Bigg Boss marathi चाहत्यांसाठी अत्यंत वाईट बातमी आहे, कारण ज्या वाहिनीवरती बिग बॉस प्रदर्शित होतं ती वाहिनीच बंद होणार आहे. नक्की काय आहे बातमी जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि तुम्ही पाहताय 7 स्टार मराठी. तर मित्रांनो, कलर्स मराठी हे लवकरच बंद होणार आहे. नक्की काय आहे बातमी, काय प्रकरण आहे जाणून घेऊया. तर गेल्या वर्षी रिलायन्स आणि वायकॉम या दोन्ही कंपनीने मिळून स्टार इंडिया या कंपनीची 62% एवढी हिस्सेदारी विकत घेतली. त्यामुळे जिओ, वायकॉम 18 आणि स्टार इंडिया या तिन्ही कंपन्या मिळून एकच कंपनी झालेली आहे. आता काय मित्रांनो, वायकॉम 18च्या अंडर जेवढे चॅनल होते ते म्हणजे कलर्स मराठी असेल, कलर्स TV असेल, कलर्स सिनेप्लेक्स असेल किंवा स्पोर्ट 18 नेटवर्क असेल, हे सर्व चॅनल हे जिओच्या अंडर गेले होते. त्यामुळे वूट बंद करून जिओ सिनेमावरती आपल्याला सर्व कॉन्टेंट पाहायला मिळत होता. आत्ता काय झालंय, जिओनी स्टार इंडियाची 62% एवढी हिस्सेदारी विकत घेतल्यामुळे जिओ सिनेमासुद्धा बंद करण्यात आलेला आहे आणि हॉटस्टारचं नाव बदलण्यात आलेलं आहे आणि ते जिओ हॉटस्टार करण्यात आलेलं आहे. त्यामुळे जेवढे काही स्टार इंडियाचे आणि वायकॉम 18चे कॉन्टेंट होते ते सर्व कॉन्टेंट आपल्याला आता एकाच जागेवरती म्हणजे जिओ हॉटस्टारवरती पाहायला मिळतात. आता याचाच पुढचा परिणाम म्हणजे जेवढे TV channel अस्तित्वात आहेत त्यामध्ये कलर्स मराठी असेल, स्टार प्रवाह असेल, स्टार गोल्ड असेल, स्टार प्लस असेल, त्याच्यानंतर कलर्स TV असेल, या सर्वांची आता नावं चेंज होणार आहेत. कलर्स मराठीचं नाव चेंज होणार आहे आणि त्याऐवजी जिओ स्टार मराठी हे नाव आपल्याला पाहायला मिळणार आहे असं सूत्रांकडून समजत आहे. सुरुवातीला तर ही बातमी आली होती की स्टार प्रवाह आणि कलर्स मराठी हे दोन्ही मराठी चॅनल असल्यामुळे यातील कलर्स मराठी हा चॅनल बंदच करण्यात येणार आहे आणि कलर्स मराठीवरील काही शो स्टार प्रवाहावरती शिफ्ट करण्यात येणार आहेत. पण नंतर या बातमीचं खंडन करण्यात आलं आणि सांगण्यात असं आलं की कलर्स मराठीचं नाव चेंज करण्यात येणार आहे आणि कलर्स मराठीचं नाव आता कलर्स मराठी नसून जिओ स्टार मराठी लवकरच होणार आहे. त्याचबरोबर स्टार प्रवाहाचं सुद्धा नाव चेंज होऊ शकतं आणि स्टार प्रवाहाचं नाव सुद्धा जिओ स्टार प्रवाह होऊ शकतं. त्यामुळे आता तुम्हा सगळ्यांना जर का प्रश्न पडला असेल की जर का जिओ स्टार मराठी आणि स्टार प्रवाह किंवा कलर्स मराठी आणि स्टार प्रवाह एकच चॅनल झालेले आहे तर नक्की Bigg Boss marathi कुठे येणार? तर Bigg Boss marathi हे कलर्स मराठीच म्हणजेच नवीन येणारं नाव जे आहे ते जिओ स्टार मराठी यावरतीच आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण कलर्स मराठीचे जेवढे काही प्रोग्राम होते ते त्यांच्याच अंडर राहणार आहेत आणि स्टार प्रवाहाचे जेवढे काही प्रोग्राम आहेत ते त्यांच्याच अंडर राहणार आहेत. तर ही सगळ्यात मोठी बातमी आहे मित्रांनो.
बिग बॉसचे चाहते असाल तर टेन्शन घ्यायचं काम नाही आहे. बिग बॉस हे लवकरच येणार आहे. ते येणार आहे जिओ स्टार मराठीवरती. अर्थातच कलर्स मराठी ही जुनी होतं नाव, ते आता नवीन बदलून जिओ स्टार मराठी होणार आहे. आता तुम्हा सर्वांना हा प्रश्न पडला असेल की नक्की Bigg Boss Marathi सीझन 6 कधी येणार आहे? तर Bigg Boss Marathi सीझन 6 येण्यासाठी अजून बराचसा वेळ आहे. मी बरेच अशा बातम्या पाहिल्या की बिग बॉस हे एप्रिलमध्येच येतं आहे, कोणी म्हणतंय मेमध्ये येतं आहे, कोणी म्हणतंय मार्चच्या शेवटच्या आठवड्यात येतं आहे. पण असं काही नाही आहे मित्रांनो, Bigg Boss Marathi यायला अजून खूप जास्त वेळ आहे. पण Bigg Boss Marathi सीझन 6 हे नक्की येणार आहे. आता ते कधी येणार आहे ते येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेन. तोपर्यंत इथेच थांबूया, भेटूया पुढच्या अशाच बातमीमध्ये. तोपर्यंत भारत माता की जय.